Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण रोटरीकडून दह्याने शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले या वृत्तीप्रमाणे रोटरी क्लबचे कार्य सुरू आहे. समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे समाधान आहे आणि रोटरीचे हे सामाजिक कार्य असेच सुरू राहील अशी ग्वाही रोटरी क्लब ऑफ कळवणचे अध्यक्ष किरण निखाडे यांनी दिली. रोटरी क्लब ऑफ कळवण कडून तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा दह्याने येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी निखाडे बोलत होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी अध्यक्ष रवींद्र बोरसे, international service chairman Vilas Shirore, police Patil Sandeep Patil, Bhagwan Patil, मुख्याध्यापक संजय जाधव आदींसह रोटरी क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना रवींद्र बोरसे यांनी कळवण रोटरी क्लबने शिक्षण क्षेत्रात केलेल्या विविध उपक्रमाची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी आगामी काळात जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी शैक्षणिक साहित्याचा उपयोग करण्याचे आवाहन केले. विलास शिरोरे यांनी आगामी काळात तालुक्यातील महत्त्वाच्या शाळांमध्ये शौचालय बांधण्यासाठी नियोजन केल्याचे सांगितले. तसेच उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू करण्यासाठी मान्यता अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली. निलेश भांबरे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी पवार यांनी केले. आभार अस्मिता पाटील यांनी मानले. यावेळी रोटरीचे सर्व सदस्य, दह्याने गावातील नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.